नमस्कार जी सर्वांना. आम्ही अरटोंडीमध्ये मकर संक्रांतीनिमित्त वाणाचा आणि चर्चा बैठकीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. ह्या चर्चा बैठकीमध्ये आम्ही आईची पहिल्यांदी फोटोला हळदी कुंकू लावून सत्र्यांनी प्रणाम केला. नंतर वाणाचा कार्यक्रम पार पाडला. वाणाच्या कार्यक्रमामध्ये काही सेविकाताई नाही आल्या होत्या. त्यांना त्यांना थोडंसं काही प्रॉब्लेम होता, काही अडचणी आल्या होत्या, त्याच्यामुळे ते काही आल्या नाही. जे जे होते त्यांना मग आम्ही हळदी कुंकू लावला आणि वाण दिला. ही मी आहे आणि नाव घे म्हणतात म्हणून मी थोडंसं वाण वरतून घेतली. वाणाचं मला ते नाव तेवढं काही येत नाही, घेता येत नाही, त्याच्यामुळे वाण थोडंसं वरतून घेतली. परंतु या ताईंनी सोडलं नाही आणि नाव घ्यायला लावलं. शॉर्टकटमध्ये थोडंसं मिनी ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न केला आहे. प्लीज ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, कमेंट कराल आणि शेअर पण कराल अशी विनंती करते. आणि चर्चा बैठकीच्या कार्यक्रमामध्ये नाव घेतली तर टाळ्या पण वाजवले. मलाच खुद नव्हतं माहीत की मी नाव घेता येईल म्हणून. नंतर माझं वाण वाटून झालं आणि दुसरी एक कोमलताई पण होती, त्यांनी पण नाव घ्यायला विचारले, त्यांना सांगितली आणि मग माझं वाण वाटून झालं. थोड्या वेळाने दुसरी ताई त्यांनी वाण वाटले आणि त्यांचं पण छोटासा एक आमचा कॅमेरामॅन लाईटाचा प्रॉब्लेम होता असल्यामुळे काही बरोबर व्हिडिओ काढ जमलं नाही. एकच लाईट होता आणि त्यांच्या गावी लाईट जाणे येणे चालू होती. तर मग हे उषाताई पण हळदी कुंकू लावले आणि वाण दिला. नंतर मग चर्चा बैठकीच्या बादच आम्ही हा कार्यक्रम केला. चर्चा बैठक झाली, नंतर मग आम्ही वाणाचा कार्यक्रम चालू केला होता. चर्चा बैठक संपल्यानंतरच हा कार्यक्रम पार पडला. नंतर आम्ही पोळ्या वगैरे केल्या. स्वयंपाकाचाही जेवणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तर मग जेवणाला उशीर होईल म्हणून पहिले चर्चा बैठक आटोपली. बघा पोळ्या बनवताना किती कॉमेडी केली. मग नंतर जेवणाचे कार्यक्रम पार पडले. मग आम्ही 1-1:30 वाजला जेवणाच्या कार्यक्रमाला. नंतर.